नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी कृषी विमा योजनेची मार्गदर्शक तत्व आज जाहीर करणार. नव्या बंदर धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. भारतीय उपचार पद्धतींना जगभरात मान्यता मिळावी म्हणून आयुष आणि जागतिक आरोग्य संघटनेतील कराराला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. भारताने केली 9,50,000 टन साखर निर्यात. पेट्रोलच्या दरात लिटरमागे 32 पैशांची कपात तर डिझेलच्या दरात 28 पैशांची वाढ. आणि मुंबई संघाचा रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश, अंतिम सामन्यात पडणार सौराष्ट्राशी गाठ. नमस्कार, बातम्या विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मध्य प्रदेशात पीक विमा योजनेच्या मार्गदर्शक तत्वांची घोषणा करणार आहेत. शेरपूर इथल्या शेतकरी महामेळाव्याला पंतप्रधान संबोधित करतील. यावेळी पंतप्रधान काही शेतकऱ्यांना प्रतिकात्मक मृदा आरोग्य कार्ड तसंच नुकसान भरपाईच्या रकमेचं वाटप करतील. पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना खरीप पिकाच्या विम्यासाठी 2% तर रब्बी पिकांच्या विम्यासाठी 1.5% प्रीमियम भरावं लागणार आहे. व्यापारी पीक आणि फळबागांसाठी 5% प्रीमियम भरावं लागेल. या योजनेअंतर्गत सरकारी अनुदानावर कोणतीही मर्यादा नाही. शेतकऱ्यांना संजीवनी ठरणाऱ्या पीक विमा योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाने गेल्या महिन्यात मंजुरी दिली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत महामार्ग, रेल्वे, कोळसा, ऊर्जा या पायाभूत सुविधा क्षेत्रातील प्रकल्पांच्या प्रगतीबाबत आढावा घेण्यात आला. परिवहन मंत्रालयाशी संबंधित लोकांच्या समस्या दूर करण्याचे निर्देश पंतप्रधानांनी यावेळी दिले. चार धाम जोडणाऱ्या रस्त्यांचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचे निर्देशही यावेळी देण्यात आले. सरकारी इमारतींमध्ये सौर ऊर्जेचा वापर करण्यावर पंतप्रधानांनी भर दिला. लसीकरणासाठी असलेल्या इंद्रधनुष योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. रेल्वे स्थानकांच्या पुनर्निर्माण योजनेचा आढावाही यावेळी घेण्यात आला.
भारतीय उपचार पद्धतींना जगभरात मान्यता मिळावी यासाठी आयुष मंत्रालय आणि जागतिक आरोग्य संघटनेच्या समन्वयाला केंद्रीय मंत्रिमंडळाने काल मान्यता दिली. या समन्वयामुळे आयुर्वेद, युनानी, योग, होमिओपॅथी आणि सिद्ध उपचार पद्धतींचा आंतरराष्ट्रीय स्तरावर विस्तार करणं शक्य होईल. केंद्रीय मंत्रिमंडळानं रेल्वेसंबंधी काही निर्णयांनाही काल मान्यता दिली. गुरुत्वाकर्षण लहरींचा अधिक शोध घेण्यासाठी लिगो प्रयोगशाळा उभारण्यासही मंत्रिमंडळाने मान्यता दिली. नवी दिल्लीतल्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात विद्यार्थ्यांकडून देण्यात आलेल्या देशविरोधी घोषणा प्रकरणी अटकेत असलेला विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष कन्हैया कुमार याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. त्याला काल पतियाळा हाऊसमध्ये हजर करण्यात आलं तेव्हा पत्रकार, विद्यार्थी आणि शिक्षकांना झालेल्या मारहाणीचा सर्वोच्च न्यायालयाने निषेध केला आहे. असे प्रकार पुन्हा होऊ नयेत याची काळजी घ्यावी असे निर्देशही न्यायालयाने दिले. दरम्यान प्रसारमाध्यमांना कुठेही जाऊन वार्तांकन करण्याचं स्वातंत्र्य आहे. न्यायालय परिसरात झालेल्या मारहाणीचं कोणत्याही परिस्थितीत समर्थन करता येणार नाही असं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अरुण जेटली यांनी ट्विटरवरून जाहीर केलं आहे. राज्याला लाभलेल्या 720 किलोमीटर लांबीचा सागरी किनारा लक्षात घेऊन नव्या बंदर धोरणाला राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली. जलवाहतूक आणि जहाज बांधणी व्यवसाय विकसित करून राज्याला आयात निर्यातीचं महत्त्वाचं केंद्र म्हणून नावारूपाला आणण्याकरता हा निर्णय घेण्यात आला. योग आणि निसर्गोपचार विधेयक 2016च्या मसुद्यालाही राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली. विधिमंडळाच्या आगामी अधिवेशनात दोन्ही सभागृहांमध्ये हे विधेयक मांडण्यात येईल. योग आणि निसर्गोपचार यांच्या विकासासाठी अधिक संधी निर्माण करण्यासह त्यांचं अध्यापन आणि व्यवसाय व्यवस्थापन यांच्या सुसूत्र विनियमनाकरता हे विधेयक मांडलं जाणार आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अर्थात एसटीच्या प्रवास भाड्यात विविध सामाजिक घटकांना दिलेल्या सवलत मूल्याची प्रतिपूर्ती परिवहन विभागामार्फत करायला राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली. या योजनांवरचा वार्षिक खर्च जवळपास 1500 कोटी रुपये आहे. राज्यात जलसंधारण आणि जलव्यवस्थापन यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्या कुठल्याही संस्थेला राज्य सरकार सर्वतोपरी मदत करेल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत दिलं. राज्याच्या जलसंधारण मंत्री पंकजा मुंडे आणि अभिनेते आमिर खान यांच्याबरोबर घेतलेल्या एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
जलयुक्त शिवार या राज्य सरकारच्या अभिनव मोहिमेमुळे जलस्थितीबाबत लक्षणीय फरक पडला असून दुष्काळ निवारणाच्या कामांनी वेग घेतल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. राज्यातला पाणी प्रश्न सोडवण्याकरता सगळ्यांनी एकत्रितपणे प्रयत्न करण्याची गरज असल्याचं पंकजा मुंडे यावेळी म्हणाल्या. राज्यातलं पाणी संकट लक्षात घेऊनच ते निवारण्यासाठी पाणी फाउंडेशन ही संस्था स्थापन केल्याचं आमिर खान यांनी सांगितलं. सरकारच्या योजना जनतेपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्याचं काम आमची संस्था करेल असंही त्यांनी सांगितलं. हिंदी चित्रपटसृष्टीतील महान संगीतकार खय्याम यांनी चित्रपट उद्योगातील संगीत दिग्दर्शक आणि संगीत क्षेत्रातील कलावंतांना सहाय्य करण्यासाठी KJP charitable trust स्थापन केल्याची घोषणा काल केली. आज खय्याम यांचा 90वा जन्मदिन असून जन्मदिनाच्या पूर्वसंध्येला काल मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत खय्याम यांनी 10 कोटी रुपयांच्या या ट्रस्टची घोषणा केली. खय्याम यांच्या पत्नी जगजीत कौर आणि मुलगा प्रदीप यांच्या नावावरून KJP trust स्थापन करण्यात आला आहे. आपण आयुष्यभर जमा केलेली पुंजी या ट्रस्टच्या माध्यमातून गरजू कलावंतांसाठी खर्च करणार असल्याचं खय्याम यांनी यावेळी सांगितलं. विख्यात गझल गायक तलत अझीजही या ट्रस्टचे ट्रस्टी असतील. भारताने 2015-16 या विपणन वर्षात 9,50,000 टन साखर निर्यात केली असल्याचं भारतीय साखर कारखाना महासंघाने म्हटलं आहे. जागतिक बाजारपेठेत किमती घटल्याने निर्यातीवर परिणाम झाल्याचं महासंघाने स्पष्ट केलं आहे. साखरेच्या किमती कमी झाल्याने साहजिकच निर्यातीची कंत्राटं कमी मिळू लागली. शेतकऱ्यांना अनियमितपणे मिळणारा ऊसाचा हमीभाव आणि बँकेची कर्ज फेडण्यात त्यांना येणाऱ्या अडचणी यामुळेही निर्यात घटल्याचं समजतं. 2015-16 या विपणन वर्षात साखर कारखान्यांनी 4 दशलक्ष टन साखर निर्यात करणं सरकारने अनिवार्य केलं आहे. महाराष्ट्र हे साखर उत्पादनात आघाडीवर असलेलं राज्य आहे. पण ऑक्टोबर ते फेब्रुवारी या काळात राज्यातलं साखर उत्पादन 3.5% घटल्याचं साखर महासंघाने म्हटलं आहे. समर्थ रामदास यांच्या दासबोध या ग्रंथनिर्मितीस 362 वर्ष पूर्ण झाली. समर्थ रामदासांनी सन 1649 मध्ये शिवथरघळ इथे येऊन माघ नवमीच्या दिवशी या ग्रंथाची निर्मिती केली असल्याचं मानलं जातं. यानिमित्त शिवथरघळ इथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. जम्मू काश्मीरमधील सरकार स्थापनेबाबतचा तिढा सोडवण्यासाठी काल श्रीनगर इथे PDPच्या प्रमुख मेहबूबा मुफ्ती आणि भारतीय जनता पार्टीचे महासचिव राम माधव यांच्यात चर्चा झाली. जम्मू काश्मीरमध्ये 8 जानेवारीपासून राज्यपाल राजवट लागू आहे. तत्कालीन मुख्यमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांच्या निधनानंतर उद्भवलेल्या राजकीय परिस्थितीमुळे तिथे राज्यपाल राजवट लागू करण्यात आली आहे.
तुर्कस्तानातील अंकारा इथे काल झालेल्या बॉम्बस्फोटात 28 जण ठार तर 61 जण जखमी झाले. तुर्कस्तानच्या संसद भवन आणि लष्कर मुख्यालयाच्या जवळ हा स्फोट झाला. लष्कराच्या ताफ्याला लक्ष्य करून हा बॉम्बस्फोट घडवण्यात आला. बॉम्बस्फोटामागील सूत्रधारांना शोधून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल असं तुर्कस्तानच्या पंतप्रधानांनी स्पष्ट केलं. रशियात वैद्यकीय उच्च शिक्षण घेत असलेल्या दोन भारतीय विद्यार्थिनींचा वसतिगृहात आग लागल्यामुळे मृत्यू झाला होता. या दुर्घटनेत बळी पडलेल्या पुण्यातील करिश्मा भोसले या विद्यार्थिनीचा मृतदेह काल रात्री पुण्यात आणण्यात आला. रात्री उशिरा वैकुंठ स्मशानभूमीत तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. एकीकडे पराकोटीचे देशभक्त तर दुसरीकडे सशस्त्र क्रांतीचा मार्ग चोखाळू पाहणारे आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांची काल पुण्यतिथी होती. शेतकरी, कोळी, रामोशी आदी समाजघटकांना हाताशी धरून त्यांनी सशस्त्र क्रांतीचा मार्ग अवलंबला. पारतंत्र्याच्या काळात ठाणे इथल्या मध्यवर्ती कारागृहात फडके काही काळ बंदिवान होते. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त ठाण्यातल्या कारागृहात त्यांना अभिवादन करण्यात आलं. ठाणे कारागृह ते रायगड जिल्ह्यातल्या शिरढोण या त्यांच्या जन्मगावी अमरज्योत नेण्यात आली. त्याचा प्रारंभ शिवसेनेचे उपनेते अनंत तरे यांच्या हस्ते करण्यात आला. आद्य क्रांतीवीर प्रतिष्ठान, हिंदू महासभा, कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठातील भारतविरोधी घोषणांच्या निषेधार्थ पुण्यातील फ्रेंड्स ऑफ बीजेपीतर्फे शनिवार वाड्याजवळ निदर्शनं करण्यात आली. या निदर्शनामध्ये सह्यांची मोहीम आयोजित करण्यात आली होती. पंतप्रधान आणि देशाच्या प्रतिष्ठेबाबत आम्ही तडजोड करणार नाही, तसंच भारतविरोधी प्रवृत्तीच्या विरोधात समाजाने आवाज उठवण्याची वेळ आली आहे, असं फ्रेंड्स ऑफ बीजेपीच्या प्रदेश सहसमन्वयक उषा वाजपेयी यांनी यावेळी सांगितलं. बीड जिल्ह्यातल्या चारा छावण्या पुन्हा सुरू कराव्यात या मागणीसाठी शिवसेनेने आष्टी नांदूर फाटा इथे रास्ता रोको आंदोलन केलं. आंदोलनकर्त्यांनी तहसील कार्यालयासमोर बैलगाड्या आणून सरकारच्या आदेशाचा निषेध केला. यामुळे बीड नगर रस्त्यावरची वाहतूक काही काळ दुसऱ्या मार्गाने वळवण्यात आली. रब्बी हंगामातल्या पिकांमुळे जनावरांना चारा उपलब्ध असल्याचा अहवाल जिल्हा प्रशासनाने महसूल विभागाला दिला होता. त्यानुसार मंत्रिमंडळाच्या बैठकीत चारा छावण्या मे महिन्यापर्यंत बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले.
पेट्रोलच्या दरात लिटर मागे 32 पैशांची कपात करण्यात आली आहे, तर डिझेलचा दर प्रति लिटर 28 पैशांनी वाढला आहे. काल मध्यरात्रीपासून हे नवे दर लागू झाले. डॉलर आणि रुपयाच्या विनिमय दरात झालेल्या बदलांमुळे नव्या किमती लागू करण्यात आल्याचं इंडियन ऑइल कॉर्पोरेशननं जारी केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. मुंबईने रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. अंतिम सामन्यात मुंबईची लढत सौराष्ट्रशी होणार आहे. कटक इथे झालेल्या उपांत्य फेरीतल्या सामन्यात मुंबईने मध्य प्रदेशवर पहिल्या डावातील आघाडीमुळे विजय मिळवला. मध्य प्रदेशसमोर विजयासाठी 571 धावांचं आव्हान होतं, पण हा संघ दुसऱ्या डावात 5 बाद 361 धावांपर्यंत मजल मारू शकला. मुंबई संघाच्या पहिल्या डावात 371 तर दुसऱ्या डावात 426 धावा झाल्या होत्या. मध्य प्रदेशनं पहिल्या डावात 227 धावा केल्या होत्या. मुंबई संघानं याआधी 40 वेळा रणजी करंडकावर नाव कोरलं आहे. पुणे इथे 24 फेब्रुवारीपासून अंतिम सामना रंगणार आहे. हवामान. येत्या 24 तासात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या काळात राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी कृषी विमा योजनेची मार्गदर्शक तत्व आज करणार जाहीर. नव्या बंदर धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. भारतीय उपचार पद्धतींना जगभरात मान्यता मिळावी म्हणून आयुष आणि जागतिक आरोग्य संघटनेतील कराराला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. भारताने केली 9,50,000 टन साखर निर्यात. पेट्रोलच्या दरात लिटर मागे 32 पैशांची कपात, तर डिझेलचे दर 25% वाढले. आणि मुंबई संघाचा रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश. अंतिम सामन्यात पडणार सौराष्ट्रशी गाठ. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.